मनमाड शहर भाजपातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा तीव्र निषेध करीत फोटोला जोडे मारो आंदोलन. जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला गेला. यांच्या विरोधात आज नाशिकच्या मनमाडला भाजपाच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारो निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपा शहराध्यक्ष संदीप नरवडे, नितीन पांडे, पंकज खताळ पाटील, जय फुलवानी, सचिन दराडे यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर आव्हाड यांच्या फोटोला जाळण्यात आले. या प्रसंगी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.